ओ आई, माया की नाही नोकरी लागल्यावर एक स्वप्न आहे, मी मस्त कार घेईन, बर मस्त फिरत जाऊ त्याच्यात आपण.
कारचं स्वप्न नंतर पाय बाई, पहिले हे इलेक्ट्रिक बिल भरून ये, नाही तर घरची लाईन बंद होईल, अंधारात राहायची वेळ येईल आपली. हे घे.
ते इकडे. आई, आई, हे बाय, मी लॉटरीचे तिकीट घेऊन आली ना. आता पाय ना, मला लॉटरी लागल्यावर आपल्या घरी कशी कार येते. मस्त मी त्याच्यात भर्र फिरायला जात जाईन ना.
एवढ्या साऱ्या पावत्या कायच्या होत्या बाई या?
ओ आई, तू जे बिल भरायला पैसे दिले होते ना, त्याच्यात मी सगळ्या लॉटरीच्या तिकीट खरीदून आणल्या. आता पाय आपल्याला कशी लॉटरी लागते, आपल्या घरासमोर कार उभी होते.
इकडे.
सगळ्या
ह्या तिकिटा कायच्यानं आणल्या तू?
तुम्ही पैसे दिले ना, त्याच्याच आणल्या.
ते इलेक्ट्रिकच्या बिल भरासाठी पैसे देते, त्याच्यातून आणल्या का? अरे देवा.
आई, आई, सोड, सोड.
बाई, घरासमोर कार उभी आहे. नेहालचं स्वप्न पूर्ण तर नाही झालं असं? हिनं तर नाही आणली कार. बापरे, ड्रायव्हरही दिसते. बाई, माया पोरीले म्या काल खूप मारलं हो बाई. पाय बरं, तिनं करून दाखवलं. माया पोरीनं कार आणली बाई.
हे कोण धावत चालली?
रत्नाबाई लांडगेच घर आहे का हे?
हो, हो, मीच आहे रत्नाबाई लांडगे. तुम्ही आमच्या कारचे ड्रायव्हर आहात का?
काय?
तुम्ही कोण आहात साहेब?
कोण आलं?
मी MSEBतून आलो. तुमचं नाव लिस्टवर आहे. तुम्ही 3 महिन्यापासून बिल भरलं नाही इलेक्ट्रिकचं, त्याच्याकरिता तुमची लाईन कापण्यात येत आहे आज.
तुम्ही आमची लाईन कापाले आले का साहेब? या महिन्यात राहू द्या ना, या महिन्यात मी नक्की भरतो.
महिने झाले, आता आम्ही थांबू शकत नाही. 3 महिन्यापासून तुम्ही बिल नाही भरलं.
इलेक्ट्रिक बिलवाला माणूस लाईट काटायला आला.
नेहा!
कुठे लपू? कुठे लपू? अरे, कुठे लपू?
गेली गे पोरगी. तिची आता.